नमस्कार, Assal Marathi Chav या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सध्या बाजारात बघा वाटाणा मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध झाला आहे. तर हा वाटाणा आपण वर्षभर कसा टिकवून ठेवायचा त्यासाठी हे Frozen वाटाणे आज आपण करूया. तर त्यासाठी बघा हे मी वाटाणे असे छान असे सोलून घेतलेले आहेत आणि कोवळे वाटाणे बाजूला काढून चांगले पक्व झालेले असे वाटाणे मी घेतलेले आहेत. हे साधारणतः मी अडीच किलो वाटाणा आणला होता, त्याच्यामधून आपल्याला कमीत कमी हे पाऊण किलो तरी वाटाणे असतील. आता हा वाटाणा आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये एक दोन तीन मिनिटासाठी घालून घ्यायचा आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये हे पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी लवकर येण्यासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. बघूया आपण उकळी आली का, तर अजून काही उकळी आलेली नाही. आता या पाण्यात आपल्याला एक दोन चमचे साखर टाकायची आहे आणि एक चमचा मीठ टाकायचं आहे. हे साखर टाकली दोन चमचे आणि हे एक चमचा मीठ. छान आता हे ढवळून घेऊ आपण. आता झाकण ठेवू आपण पातेल्यावर आणि पाण्याला एक छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. पाण्याला आता छान उकळी आलेली आहे बघा, एकदम खळखळलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा जो स्वच्छ केलेला हिरवा वाटाणा आहे हा वाटाणा आपण टाकूया. आता हा वाटाणा टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं याला हलवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला हा वाटाणा ग गरम पाण्यातच ठेवायचा आहे आणि जसा जसा हा वाटाणा गरम पाण्यामध्ये भिजला जाईल तसा तो वरती येतोय बघा, हलका होऊन वर येतोय. दोन तीन मिनटामध्ये सगळा वाटाणा आपला वर आलेला आहे. आणि हे थंड पाणी आहे बघा, बर्फाचं पाणी घेतलेलं आहे मी एका भांड्यामध्ये. आपल्याला आता वाटाणा जो आहे तो या पाण्यामध्ये बर्फाच्या पाण्यात टाकायचा आहे. एक तीन मिनिट झालेले आहेत, आपण वाटाणा काढून घेऊया आता.
तर हा वाटाणा आता काढून आपण या थंड पाण्यामध्ये टाकूया. हलका झालेला वाटाणा वरच्यावर आपण काढून घेऊ झाऱ्यावर आणि थंड पाण्यात टाकलाय. सगळा वाटाणा आपला काढून झालेला आहे, या थंड पाण्यात टाकलेला आहे. आपण हाताने असं या वाटाण्याला म छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातली उष्णताही सगळी निघून जाईल. मस्त हात घालून असं छान ढवळायचं आहे आपल्याला. कलर किती सुंदर आला आहे बघा. आणि या थंड पाण्यामध्ये आपल्याला पाच ते सहा मिनिट हे वाटाणे ठेवायचेत आणि त्यानंतर आपल्याला हे वाटाणे काढून पाणी निथळायला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचेत. मस्त आपल्या वाटाण्याला कलर आलेला आहे. पाणी आपण निथळायला ठेवू याच्यातलं. एक दहा मिनिटासाठी आपण असंच ठेवूया आणि नंतर एका सुती कपड्यावर आपण हे वाटाणे असे छान पसरून घ्यायचेत आणि कोरडे व्हायला ठेवायचेत आपल्याला. एक दोन ते तीन तास आपल्याला हे असेच कपड्यावर पसरून ठेवायचेत, म्हणजे याच्यातलं पाणी पूर्णपणे सुकून जाईल.
आपल्या वाटाण्यातलं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. आता आपण हे या झिपलॉक बॅगमध्ये आणि प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये भरून ठेवूया या पद्धतीनं. आणि या पद्धतीनं आपण हे स्टोअर करून ठेवले तर एक वर्षभर तरी या वाटाण्याला काहीच होत नाही. आपल्याला ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेस आपण या वाटाण्याचा उपयोग करू शकतो. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.